वसंताची सुरुवात केली आहे आणि इथे भोजन होतं, पार्टी होत नाही.
थोडे मागे या फ्रेम मध्ये.
आणि ह्याला स्नेहभोजन म्हणतात.
आणि मेजवानीचं निमंत्रण तुम्हाला दिलं असं कळलं आम्हाला की काँग्रेस पक्षाने तुम्हाला
स्नेहभोजन. मी
नाही नाही, असं आहे की समविचारी पक्ष आम्ही सगळे एकत्र आहोत. अख्ख्या सगळ्यांनीच भूमिका घेतली. हे काय पद्धत आहे? हा माझ्याकडे GR आहे, ज्या GRचा उल्लेख केला जातो कल्याणमध्ये, त्याच्यामध्ये कुठे लिहिलंय विक्रीला बंदी? कत्तलखान्याला बंदी आहे, विक्रीला बंदी कोणी सांगितली? आमचं हेच म्हणणं आहे, ही जोर जबरदस्ती कशासाठी? स्वातंत्र्याचा आनंद घेण्यासाठी म्हणून स्वातंत्र्य दिवस आहे ना. भुखमारी से आजादी, अत्याचार से आजादी, मनुवाद से आजादी, हे काय कसलं हे? मांसाहार विरुद्ध शाकाहार ही लढाई लावून द्यायची. या सरकारला फक्त लढाई लावण्याची कामं चालू आहेत, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, भाषा भाषांमध्ये, प्रांता प्रांतामध्ये, जेणेकरून आमचं भलं झालं पाहिजे.
फोन दे माझे फोन.
महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझी विनंती आहे, अहो रस्ते सुधरवा ना, अहो गटारी सुधरवा, कल्याणमधल्या रस्ते सुधरवा. हालत बघा रस्ता गटारांचे काय झाले. नको तिथे काम कर नका करू ना. तुमच्या रस्त्यांवरती तुमच्या कोंबड्या चरतात, ते कमीत कमी लोक कोंबड्या खातात तरी. नको त्या गोष्टी कशाला करायच्या, या आगी कशाला लावायच्या? आणि शासनाने देखील ह्याच्याकडे दुर्लक्ष करणं हा शासनाचाच प्लॅन असतो. हा जो काय मराठी विरुद्ध मराठी हा वाद कशासाठी? राजकारण, निवडणुका. हा वाद कशासाठी? राजकारण, निवडणुका. सगळं निवडणुका ठेवूनच आपण जर करणार असू तर कशालाच अर्थ राहिला नाही. 15 ऑगस्ट आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पारतंत्र्यातनं बाहेर आलो आपण. ही कुठलं नवीन राज्य व्यवस्था आली की लोकांच्या तोंडालाच कुलूप लावायची व्यवस्था करण्यात येते. म्हणून आम्ही सगळ्या समविचारी पक्षांनी एकमेकांशी बोलून ठरवलं की याला जुमानायचंच नाही, हे वाढत जाणार आहे. माझ्या मित्रांनी सचिननी बरोबर उदाहरण दिलं की उत्तर कोरियाचा जो अध्यक्ष आहे किम जॉंग का काहीतरी आहे, त्यांनी 8 प्रकारचे केस हे दिले की असेच केस कापायचे. आणि त्यांनी ते सगळ्यांना सांगितलं की ह्या केसाच्या बाहेर तुम्ही जायचं नाही, असेच केस कापायचे, नाहीतर शिरचे. भारत त्याच्यापासून लांब नाही आहे. तुम्ही माझ्यासारखेच केस कापा आणि माझ्यासारखेच केस ठेवा, असं भारतामध्ये नवीन सुरू झालं तर मला काय आश्चर्य वाटणार नाही. आपण इतक्या खालच्या लेवलला चाललो.
1987चा शासन निर्णयाचा आधार घेऊन आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. याच वर्षी
शासन निर्णय नाहीये, तो सल्ला दिलेला आहे. सल्ला तुम्हाला करायचं तर करा. पण ठाणे महानगरपालिकेने का नाही केलं? मुंबई महानगरपालिकेने का नाही केलं? कत्तलखाने बंद आहेत तोपर्यंत मान्य आहे. विक्रीवरती कसली बंदी?
आणि सकाळपासून कार्यकर्त्यांच्या घरात घुसून त्यांना दाबून ठेवलेले.
नोटीस दिले, ताब्यात घेतले.
अरे काय काय चालू आहे? म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशीही कार्यकर्त्यांच्या घरात जाऊन पोलीस बसतात आणि बाहेर जायचं नाही, नाही तर अटक करू. हे काय चालवलंय? हे काय पोलिसी राज्य व्यवस्था झाली की काय? ते काय अतिरेकी आहेत आमचे कार्यकर्ते? हे जुलूम जबरदस्ती चालणार नाही हो.
आव्हाड साहेब, तुम्ही आता GR दाखवला, मात्र पालिकेचे अतिरिक्त आयुक्त सांगतात की हा शासनाचा निर्णय आहे.
असा शासनाने सल्ला दिलेला आहे, सल्ला. मी तर GR दाखवला ना, GR आहे ना माझ्या हातात. त्याच्यात कुठे विक्री आहे का? त्याच्यात कुठे विक्री आहे का? हा पहिला GR ते म्हणतात ना, कल्याण महानगरपालिकेचाच आहे, तुमच्याच लोकांनी काढलेला आहे, हा पहिला आहे. त्यात काय म्हटलंय? देण्यात 87 दिला शासनाच्या सल्ल्यानुसार, शासनाने सल्ला दिलेला आहे, आदेश नाही, तरी आम्ही तो मान्य केला. तरी त्याच्यात कुठे आहे का की विक्री करू नये? आता सुट्टीचा दिवस आहे, दुपारची लोक जेवायला जातील, रात्री जेवायला जातील, हॉटेलमध्ये जातील, काहीतरी बघतील काय मटण मिळतं का, चिकन मिळतं का. आजकाल महागाई एवढी वाढली आहे, पूर्वी 1 किलो मटणामध्ये पाव किलो बटाटा असायचा, आता 100 ग्राम मटणामध्ये 1 किलो बटाटा असतो. म्हणजे वासावरतीच जेवायचा असतो मटणाचा जीव आलेला आहे. एवढी महागाई वाढली आहे.
नागरिकांच्या स्वातंत्र्यावर घाला घातला जातो.
नागरिकांच्या काय, तुमच्या पण, तुम्ही पण नागरिकच आहात. पत्रकारांनो हे विसरू नका. आम्ही भांडतो ते तुम्ही मटण चिकनचे पण तुम्हाला पण आवड आहे खाण्याची.
भाजपकडून वारंवार जो आरोप आहे तो केला जातो की जितेंद्र आव्हाड आहे ते उगाचच एखाद्या विषयाचा बाऊ करतात, त्या ठिकाणी ते नौटंकीबाज आहेत असं देखील तुम्हाला उल्लेखलेलं आहे. या ठिकाणी जो विषय आहे तो एवढा मोठा नव्हता, तो विषय जितेंद्र आव्हाडांनी केला.
लोकांनी स्वीकारला आणि मोठा झाला ना, बोलले ना सगळे नेते. मी काय मला माहिती आहे, पण त्यांच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी मी पत्रकारांसमोर बसलेलो नाही.
परंतु वारंवार तुमच्यावरती आरोप केलेला आहे की कुठलाही काही निर्णय असेल त्याच्या विरोधात जितेंद्र आव्हाड असतात.
माझ्यावर आरोप केला नाही, माझ्यावर आरोप केला नाही काय मला काय मी छोटा होतो म्हणजे मला कमीत कमी ते लेखी तरी धरतायत आजकाल, नाही तर पूर्वी तर अनुलेखाने मारायचे. जितेंद्र आव्हाड आता कमीत कमी बोलतात तरी नौटंकी आहे, म्हणजे काहीतरी आहे ना. त्यामुळे जास्त लक्ष द्यायचं नाही त्यांच्याकडे, आपलं आपलं काम करत राहायचं.
आव्हाड साहेब, एक प्रकारे ही हुकुमशाहीच्या दृष्टिकोनातून देश चाललाय का?
लाईव्ह चालू आहे.
हा देश हुकुमशाहीकडेच चाललाय. अहो आणखी मताच्या मतं चोरून नेली. काल सुप्रीम कोर्टाने EVMचा एकदा हे दिला, निकाल दिला, EVM मध्ये घोटाळा केलेला. सुप्रीम कोर्टाने सर्वोच्च न्यायालयाच्या, जे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होणार आहेत ह्याच्यानंतर, त्यांनी दिलेल्या निकालामध्ये तो निकालच पलटी झाला. म्हणजे EVM मध्येच चोऱ्या झाल्या होत्या. आता वोट चोरी झाली ते ठीक, तोपर्यंत ठीक होतं, ते EVM मध्ये पण चोऱ्या सापडायला लागल्या.
व्यवस्था कुठे चालली आहे हे नागरिकांनी बघा.
सर, हिंदी में बताइए, आप कल्याण पहुंचे हो तो जो आदेश है, रूलिंग पार्टी के प्रवक्ताओं का कहना है कि ये तो 1988 से आदेश है, अभी ये सब नुक्कड़बाजी हो रही
तो 87 से आदेश है, आदेश क्या था?
माझा पण खालीच आहे.
कोई आदेश आया था क्या? आदेश लिखा है क्या उसमें? इसमें स्वयं महानगर पालिका का ये आदेश है, ये सूचना है. उसमें वो कहते हैं कि 1987 को निकले परिपत्रक के सुझाव दिया है, सुझाव, सल्ला, उसको सुझाव बोलते हैं, उसको आदेश नहीं बोलते.
एक एडिटर
सुझाव और आदेश में फर्क है. और उसमें कहा है कि कत्ल खाने बंद हो, उसमें ये नहीं कहा है कि बिक्री भी बंद करो.
तो ये आदेश को किस तरह से देखते हैं आप?
और मुझे नहीं मालूम मुर्गी को जानवर कहते हैं, मुझे अब थोड़ा शब्दकोश तलाशना होगा. मुर्गी को जानवर कहते हैं क्या?
टाईप केलं का? आता एक प्रश्न विचारतो, टाईप कर.
मुर्गी को जानवर कहते हैं क्या?
अजून विचारायचं आहे मराठी.
कोंबडीला चार पाय असतात क्या?
मनसे सेना युतीला पण आहे, मनसे सेना युती
दोनच पाय असतात ना, म्हणजे तो पक्षी झाला ना.
माहिती आहे ना संजय राऊत?
पक्षी आणि जनावरांमध्ये फरक आहे की नाही आहे? शब्द छल करू नका. कोंबडी कापण्यावर बंदी आहे आणि विक्रीवर बंदी आहे हे मला दाखवा, यांच्याच सर्क्युलर मध्ये दाखवा. चला,
तो आपका कहना है कि 1988 में जो लिखा गया था उसमें बिक्री के लिए कोई
हीच मागणी होती खाटी समाजाची आणि आपली.
कोई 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 आदेश नहीं था बिक्री के लिए.
काय काय करता काय? अरे थांबा,
मी नाही ढकललं रे बाबा.
अहो लाईव्ह चालू आहे दादा,
तर जरा थांबा ना.
लाईव्ह चालू आहे.
आता माझा साधा प्रश्न आहे, ह्याच्यात कोंबडीचा कुठे उल्लेख आहे सांगा.
हिंदी हिंदी हिंदी
चला, छोटे जानवर और बडे जानवर, छोटे जानवर म्हणजे कोंबडी झाली काय?
नहीं,
तुमच्याच आदेश तपासा ना. मग कोंबड्यांची दुकानं का बंद केली आज?
आव्हाड साहेब,
म्हणजे स्वतःचे दिलेले आदेशही स्वतःना व्यवस्थित वाचता येत नाही किंवा आदेशही व्यवस्थित काढता येत नाही. मला सांगायचं की त्यांनी लिहिलेलं आहे लहान व मोठे जनावर, कोंबडी जनावरांमध्ये येते का? कोंबडी हा पक्षी आहे.
तो आपका कहना है कि मुर्गी जो है,
जर शासनाला पक्षी आणि जनावरांमधला फरक कळत नसेल तर त्यांनी थोडासा एक व्याकरणाचा कोणीतरी टीचर मंत्री म्हणून करावा.
सर, आमदार साहेब, आमदार विश्वनाथ भोईर असं म्हणाले, एक दिवस नाही खाल्लं तर काय फरक पडतो, तसं पण लोकांनी ह्याच्या याला विरोध केला नाही.
पण एक दिवस खाल्लं तर त्यांना काय फरक पडतो? ते काय घरी खातात आम्ही विचारतो का त्यांना? आम्ही गेलेलो त्यांना घरी काय खातात बघायला. ते किती वेळा डालमुंडी खातात त्यांना विचारा जाऊन.
विश्वनाथ भोईर यांचं आवडतं गाणं डालमुंडी आहे, त्यांनी नाही सांगावं मला.
ते म्हणतात आम्ही श्रावणात खात नाही म्हणून, असं त्यांनी माहिती.
अहो तुम्ही खात नाही ना म्हणून जगाने खायचं नाही असं थोडी आहे. तुम्ही जे काय करता ते जग करत नाही ना विश्वनाथ भोईर साहेब. चला
वेगळा प्रश्न घेऊ.
चला, जेवण जेवण एक संजय राऊत असं म्हणतायत की मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, नाशिक यामध्ये सेना आणि मनसे एकत्रित लढेल.
नाशिक.
ठीक आहे ना, अजून वेळ आहे हो. अरे निवडणुकींना वेळ आहे, सध्या हे वातावरण तर निवडू द्या.
त्या वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त ज्यांना ईडीने काल अटक केली होती, त्यांना कोर्टात हजर केलं असं त्यांचे वकील असे म्हटलेले आहेत की भाजप आणि शिवसेनेच्या अंतर्गत वादातून ईडीने ही कारवाई केली, ईडी राजकीय सूडाने ही कारवाई करते. स्वतः वकीलच कोर्टात असे म्हटले.
या राज्य शासनाच्या आशीर्वादाने झालेल्या भ्रष्टाचारावर राज्य शासनाने लक्ष द्यावं. एवढा मोठा भ्रष्टाचार होतो, रेट लावला जातो, 200 का 300 रुपये स्क्वेअर फीटचा रेट होता. एवढी हिंमत होती कशी अधिकाऱ्यांना?
रेट काढणं.
जेव्हा वरती आका बसलेले असतात तेव्हा खालचा काका बिंदास असतो.